मी दोन हजार रुपये दिले, काय केलं काय ते?
काय केलं म्हणजे? म्हणजे काय तुम्ही माझ्यावर काय अविश्वास दाखवतास काय? टाळक्या फिरला असं वाटता. हा, माका विचारतात ते दोन हजार रुपये काय इकलं नेव दिलाय कोणाक ता? हा, काय बोलतात त्या का चव नाही रव तरी म्हणा नाही पण. हा
पैसो दे सारखोच नाही. हांव जर नेलच ना का तू सगळं सत्यानाश करून देतो एक तास.
हो, घरातच हाडलाय ना. हा, टप होय होते ते टप घेतलं, बाटल्या घेतलं, माका तो नवीन कुकर आवडलो, कुकर घेतलं, पोरांका खाऊक घेतलं पाचशे रुपयाचा, तुमका होय ना बिस्किटाचे चोचले होय ते घेतलं. हा, माका चार साडये घेतलं, ऑनलाईन मागवलं. हा, गळ्यातला घेतलं, सोन्याचा तर काय ह्या वर्षात तुम्ही केलाच नाही. हं? एवढी वर्ष झाली आणि दोन हजार रुपये दोन हजार पिशवीत नेले बाजारात, तर काय पिशवीत दिसत नाही ते पैसे. आणि तुम्ही माका विचारतात दोन हजार रुपये काय केलं? मी
पण नवरो ना मी, माका विचारता करतोय ना माय, असा सांगतोस तू माका.
सक्को घो सक्को घो म्हणजे लोकांचे काय सावत्र घो असतात काय हो? काय बोलता असता काय तोंडात चव नाही रव बोलता असता. हं? दिला आपला म्हणून आपला काय वखत रावायचं. हा, तुमच्या अंगणा ना काय बोलण्यात अर्थच नाही. हं? म्हणतात ना ह्याच्या पलीकडे आता माका म्हणतात ना तुमच्याकडनं एक रुपये नको, मी तुमच्याकडे रुपये मागूच आहे ना, मला बाद झवत जावा तुम्ही, मी काय तर माझ्या बघी. हा, प्रत्येक गोष्टीत आपलं हिसाब विचारायचो, प्रत्येक गोष्टीत हिसाब विचारायचो, ह्या काय केलं ग, ता काय केलं ग. मी तुमका विचारतोय कधी ह्या काय केलास, किती दिलास, कोणाक दिलास, काय हाडलास, कोणाक काय दिलास विचारतो नाही ना? मग तुम्ही खायच्या हिशोबान माका विचारतात.